दादा पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला चांगल्या प्रकारे विजय झाल्या सत्ता बसणे बसलेली आहे या विजयाचं श्रेय कुणा द्याल आणि काय सांगाल या विजयाचं श्रेय देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आहे या विजयाचं श्रेय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीसजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारनं आम्हाला ज्या या पनवेल जनतेला जे जे काही दिलं आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोचू शकलो ज्यांच्यामार्फत आम्ही पोचवलं ते सगळे आमचे महायुतीचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी यांचं आहे नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनता की ज्यांनी आमच्या कामावरती आणि आम्ही देतो त्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि आम्हाला खात्री आहे की आमचे निवडून आलेले सर्व नवीन नगरसेवक हे आपल्यावरती ठेवलेला विश्वास हा सार्थ करून दाखवतील आणि या माहितीचा हा कर्तृत्वाचा आलेख अधिकाधिक उंचावत शिवसेना महा शिवसेना भाजप सत्ता सत्तावेळी उलटून टाकणार असा विरोधकाने चंग बांधला होता मात्र तो यशस्वी झाला नाही काय बोलत खरं तर आपण पाहतोय की या निवडणुकीच्या माध्यमातून मतदारांनी तर स्पष्ट कौल दिलेला आहे आता जे विरोधक निवडून आलेले आहेत त्या विरोधकांना शुभेच्छा देऊ आपण की ते या ठिकाणी निवडून आलेत एका पक्षाचा उमेदवार दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आले दुसऱ्या पक्षाचा पहिले एका आणखीन एका पक्षाच्या चिन्हावर निवडून आले तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ आम्ही ज्या सर्वसामान्य जनतेला कौल मागितला त्या सर्वसामान्य जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे त्याचा खरंच आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे आज या ठिकाणी आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्मान्य रामदास शेवाळेजी हे निवडून आलेले आहेत त्यांच्याबरोबरीनं शहराध्यक्ष त्यांचे कळंबोलीचे तुकाराम सरत यांच्या पत्नी या देखील इथे निवडून आलेल्या आहेत राष्ट्रवादीचे दोन उमेदवार निवडून आले आमचे प्रमाण क्रमांक नऊमध्ये महादेवमध्ये दहामध्ये विजय खानावकर या सर्व आणि भाजपच्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीमध्ये वाद चालू आहे मात्र आपली इथं महायुती कायम आहे काय सांगा मी याचं श्रेय आमच्या सगळ्या नेत्यांना देईन की त्या नेत्यांनी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिला अनेक वेळेला अशा पद्धतीची युती म्हटलं की कार्यकर्ते आग्रही असतात आम्हाला जागा मिळाल्या पाहिजेत त्याच्यासाठी पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या पद्धतीनं आम्हाला आमच्या नेत्यांनी पूर्ण ताकदीनं याच्यासाठी पाठिंबा दिला त्यांचं खरं तर हे आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे मी त्या सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो अशाच प्रकारचं गणित रायगड जिल्हा परिषदमध्ये भविष्यात चालेल का आता या येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका आम्ही एकत्र लढवल्या पाहिजे अशीच भावना अर्थातच त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामुळे सगळ्यांचं एकमत होणं हे आवश्यक आहे काय होते पाहूया ओके